म्हणून लसूण पण खाली आला या सगळ्या भूल थापा आता बस झाल्या आमचं विलिनीकरण होणार नाही हे तर मी सांगितलंय पण मला काळजी वाटते ती भाजपची वाटते तारखेला तुम्ही पंतप्रधान नसणार ज्याप्रमाणे तुम्ही असच गेल्या आठ दहा वर्षामध्ये अचानक टीव्हीवरती अवतरला होतात आणि सगळ्या चलनी नोटांची धुढाण करून टाकली होती काय बोलले होते कि तुमच्याकडे ज्या चलनी नोटा आहेत आज रात्री बारा पासून फक्त काँग्रेसचे तुकडे राहतील त्यांचं महत्व आम्ही काढून टाकलेलं आहे डिमॉनिटायझेशन तसच मोदीजी येत्या चार तारखेला तुम्ही फक्त नरेंद्र मोदी असाल पंतप्रधान असणार नाही आणि मी एक नवीन शब्द दिलेला आहे संपूर्ण देश चार तारखेला जसं तुम्ही काही वर्षांपूर्वी डिमॉनिटायझेशन केलेलं तसं चार तारखेला डिमोदिनेशन करणारे मग मा मला प्रश्न विचारतात की मोदीजीने पंचवीस सभा घेतल्यात महाराष्ट्रात म्हणते घेऊ देत उद्या आणखीन घेत आहेत माझं मत आहे परवा पण घ्या कारण पंतप्रधान म्हणून तुमच्या या शेवटच्या सभा आहेत महाराष्ट्रामध्ये आणि मगाशी जे मी तुम्हाला सांगत होतो भाजपच्या भविष्याची चिंता मी जे बोलतोय खरे की खोट तुम्ही मला सांगा कारण चार तारखेला यांची सत्ता जाणार भाजपचं काय होणार मला माहिती नाही पण मोदीजी तुम्ही जर का शब्दाचे पक्के असाल तर तुम्हीच जे सांगितले की पंच्याहत्तर वर्षानंतर राजकारणाने निवृत्ती घेतली पाहिजे दोन वर्षानंतर तुम्ही पंच्याहत्तर वर्षाचे होत आहेत मग भाजपचं काय होणार आता तुमचा एकच चेहरा आहे तो सुद्धा चालत नाहीये मग दोन वर्षानंतर तुम्ही सुद्धा झोडी अडकून गेल्यानंतर जे सगळे झोंडे आहेत ते भाजपवाल्यांच्या पत्रामध्ये टाकल्यानंतर भाजपचं काय होणार हा मला प्रश्न पडलेला आहे असो या सगळ्या पुढच्या गोष्टी आपल्याला काय करायच्या नाहीत मला तुम्हाला विचारायला आलो मी कारण डोंबिवली हे विधेयचं माहेर घर आहे ज्या भाषेमध्ये प्रधानमंत्री बोलतायत मला नकली संतान बोलतायत हे तुम्हाला मान्य अगदी भाजपच्या मतदारांना सुद्धा विचारतो कठीण काळामध्ये जेव्हा संपूर्ण देशात भाजपचे फक्त दोन खासदार होते अटलजींचाही पराभव झाला होता आणि आपण दोघही म्हणजे शिवसेना आणि भारतीय जनता पक्ष राजकारणामध्ये अस्पृश्य होतो कोणीच आपल्या सोबत यायला तयार नव्हतं तेव्हा शिवसेनेने तुम्हाला साथ दिलेली की शिवसेना तुम्ही आज नकली म्हणताय हे भाजपला पटते असल जे भाजपाचे लोक आहेत त्या विचारधारेचे जे रामभाऊ महालगी प्रबोधिनीमध्ये संस्कारित झालेली लोक आहेत त्यांना हे पटते का आज अनेक असे अशी कुटुंब आहेत मला माहितीये मला भेटत असतात माझ्याशी बोलत असतात आणि मला सांगत असतात की उद्धवजी चालले बरोबर नाहीये आम्ही कोणत्या दिशेने चाललोय आम्हाला कळत नाहीये या असं व्हायला नको होतं म्हटलं व्हायचं नाहीये हे तुमच्या लोकांनी घडवलेलं आहे हे तुमच्या लोकांनी घडवले पण ती संस्कारी पिढी जी होती त्या संस्कारी पिढी बद्दल आज देखील माझ्या मनामध्ये आदर आहे जरूर आहे मी उघडपणाने सांगतो पण आज यांचं जे चाललेले तळ्यात मळ्यात आणि मग कोणाच्या तरी गळ्यात म्हणजे एकदा मला नकली संतान बोलायचं दुसऱ्याशी मला डोळा मारायचा तिसऱ्याशी मला नकली सेना बोलायचं म्हणजे त्यांना काय मी तर प्रामाणिकपणाने सांगतो मी माणूस की सोडलेली नाही आणि मी कोणताही टोमणा मारत नाही पण दहा वर्ष या माणसाने कधी झोपच घेतलेली नाहीये आपण दोन दिवस नाही झोपलो तर मेंदूला झिंजे नाही येतात हे तर दहा वर्ष नाही झोपले काय परिस्थिती झाली असेल आणि भाजपला आत्ताच्या भाजपला सांगतो की तुम्ही एवढे निर्दयी होऊ नका थोडं त्यांना आराम करू द्या आता त्यांच्या भाषणामध्ये काल आज उद्या काय कळत नाही म्हणून मी या सरकारला मोदी सरकार नाही बोलत गजनी सरकार बोलतो या गजनी सरकारच्या हातात उद्या तुम्ही देश देणार आहात कारण उद्या कदाचित विसरून जातील अरे तुम्ही मतदार देशाचे आहात मला वाटलं हो पाकिस्तानचे आहात म्हणजे देवेंद्र फडणवीस त्यांना आम्ही जे काय आता बोलतोय काय बोललात मी मी अक्षय कुमारला एक सांगतोय की अक्षय कुमार जी तुम्ही प्रधानमंत्र्यांचा परत चार तारखेच्या आत इंटरव्ह्यू घ्या आणि आंबा कसा खायचा विचारलं तसं टरबूज कसं खायचं विचारा पण चार तारखेच्या आत घ्या कारण टरबूजचा भाव जो आहे तो त्याच्यानंतर उतरणार आहे आता तर नाहीच आहे त्यांचं कसं चाललंय की मी चपराशी झालो तरी चालेल पण मी पुन्हा येईन आणि आपले मिंद्रे नुसते दाडी खाजवत पाठी पाठी पाठी, पाठी चाललेत हे म्हणे बाळासाहेबांचे विचार पुढे नेणार महाराष्ट्र तुमच्या डोळ्यात एकत लुटला जातोय हो तरी मिंदे तुम्ही दिल्लीश्वराची चाकरी करता हे बाळासाहेबांचे विचार ज्या आमच्या छत्रपती शिवाजी महाराजांनी सुरत लुटली होती त्या सुरतेचे दोन जण माझ्या छत्रपतीचा महाराष्ट्र तुमच्या डोळ्यात देखत लुटत आहेत तरी सुद्धा तुम्ही शेपट्या घालून तिकडे चाकरी करतायत हे बाळासाहेबांचे विचार हे तुमचं हिंदुत्व आणि म्हणून मी तुम्हाला जे वचन दिलेलं आहे की महाविकास आघाडी महाराष्ट्रामध्ये आणि इंडिया आघाडीचं सरकार देशात येणार म्हणजे येणारच आणि इंडिया आघाडीचं सरकार आल्यानंतर महाराष्ट्राची महाराष्ट्राची होणारी लोट ही पहिल्या प्रथम मी थांबवणार आणि महाराष्ट्राचं लुटलेलं वैभव यांनी जे गुजरातला नेलेलं आहे हे वैभव लुटलेलं वैभव मी परत मी माझ्या महाराष्ट्रामध्ये आणून दाखवल्याशिवाय राहणार नाही शेतकऱ्यांसाठी सुद्धा वचन दिलेली आहेत दहा वर्ष मोदीजी तुम्ही होतात आज महाराष्ट्र बद्दल कळवळ आलाय अनेकदा आम्ही तुम्हाला सांगितलं की मराठीला अभिजात भाषेचा दर्जा द्या अजून का दिला नाही आज अमित शाह कुठेतरी बोललेत की मोदींना पुन्हा तिसऱ्यांदा प्रधानमंत्री करा जो गोहत्या करेल त्याला आम्ही उलटे टांगू मास्वरेन दहा वर्ष तुम्ही त्यानंतर काय करत होत तिरक टांगलं होत बर गो गोवंश हत्या बनली किंवा गोहत्या केल्यानंतर त्याला उलटं टांगणार पण मणिपूरमध्ये महिलांची जी धिंडवडे काढले त्यांच्यासमोर अमित शहा तुम्ही का उलटे झालात तुमचं का खाली डोकं वरपाय झालं आम्हाला पहिल्या प्रथम मातेचं रक्षण करायचंय गोमातेचं आम्ही नंतर करणार कारण सावरकर पाहिजेत ना तुम्हाला तर सावर सावरकरांचे गाईबद्दलचे विचार सुद्धा काय होते हे मोदीजी तपासून बघा वाचून बघा आम्ही माथेचं रक्षण करतो कारण छत्रपती शिवाजी महाराजांनी आम्हाला शिकवण दिलेली आहे की परस्त्री हे माथे समान तुम्ही मणिपूर मध्ये गेला नाहीत कुठेच गेला नाहीत आणि काल आपल्या त्या प्रफुल्ल पटेल अचानक महाराजांचा जिरोटोप त्यांच्या डोक्यावरती ठेवला म्हणजे ही डोकं नाही घालणार घालणाऱ्या घालून घेणार घेणाऱ्याला डोकं नाही आमच्या दैवताची बरोबर मोदीं बरोबर करता राम मंदिरच्या वेळेला सुद्धा एक कोणतो तो सागरगोटा असाच होता तिथला त्यांनी महाराजांची बरोबरी केली होती तुम्ही त्यांचं पूजन करायचं तर घरी करा तुमच्या घरी कोणाचं पूजन करायचं तुमचा प्रश्न आहे प्रफुल्ल पटेलजी पण आमच्या शिवछत्रपतींचा अपमान आम्ही सहन करणार नाही आणि प्रफुल्ल पटेल या वेळेला महाराष्ट्र तुम्हाला आपटेल नक्की आपटेल बघा हिंमत दाखवल्यानंतर पाऊस पण थांबला की नाही हे संकटाला घाबरायचं नसतं कधी संकट हे माझ्या आजोबा सांगायचे अरे संकटाच्या छाताडावरती चालून जाण्याची हिंमत पाहिजे त्या हिमतीने मी मैदानात उतरलेलो आहे आणि तुमच्या हक्काची आपली बहीण वैशालीताई ही तुम्हाला मी उमेदवार म्हणून दिलेली आहे खासदार करण्याची जबाबदारी तुमची आहे आपण जरा मोठं केलं ते गद्दार झाले पण कल्याण डोंगिलीची ओळख गद्दार म्हणून होऊ देणार नाही होऊ शकत नाही गद्दाराला गाडणारी पाहिजे आणि म्हणूनच वीस तारखेला आपली निशाणी काय भाजपचा आणखीन एक डाव बघा कसा आहे यांच्याकडे कोणी उमेदवार नाहीत आता मी अनेकदा बोललोय की भाजपला राजकारणात पोर होत नाही तर माझा काय दोष आहे तुम्हाला नाही होत पोर त्याच्यात राजकारणामध्ये घेताय आमची तुम्ही चोरून म्हणजे माझी आमच्या राजकारणातली पोरं सुद्धा तुम्ही चोरलीत आणि माझे वडील पण मग तुमचं कर्तृत्व काय तुमचं कर्तृत्व काय कमलाबाई कमलाबाई काय कामाची आहे मग जर यांचं काही कामाचे नसतील तर जो नाही कामाचा तो नाही रामाचा तो नाही रामाचा पण हे भाजपचे जे नीच डाव आहेत की शिवसैनिकच एकमेकांमध्ये लढवायचे मी येताना काही जण बघत होतो काय आपली चोरलेली निशाणी घेऊन फिरत होते अरे माझी निशाणी चोरतोय चोर तो चोर वर शिरजोर आणि गद्दार जे आज आपल्या अंगावरती येत आहेत जरा चार तारखेपर्यंत थांबा तुमचा जो गॅसचा फुगा झाला त्याला बरोबर टाचणी कशी मारतो ती मी बघा पण हे सगळं मी बोलतोय हे तुमच्या जोरावरती बोलतोय तुम्ही सो साथ देणार विजय मिळून देणार ना पैशाचा महापूर येईल आयुष्य विकणार आहात भविष्य विकणार आहात खोक्यामध्ये बंद होणार आहात मग एकच वचन मला द्यायचं की हातामध्ये जी मशाल आहे त्या मशालीने हुकुमशाहीचं बूड जाळून भस्म झाल्याशिवाय आम्ही थांबणार नाही या बघा मशाली पेटलेल्या आहेत लावा सगळ्यांनी मोबाईलचे टॉर्च लावा जरा सगळ्यांनी लावा ठीक आहे सगळ्यांना धन्यवाद देतो आणि वैशाली ताई आता तुमची जबाबदारी आहे गद्दाराच्या विरुद्ध मला निसटता विजय नकोय असा गद्दाराला गाडा कि पुन्हा कित्येक पिढ्या कल्याण डोंबिवलीमध्ये गद्दारीचा किडा वळवलटा कामा नये जय हिंद जय महाराष्ट्र